आणि हे बघा गरम पाण्याचे कुंड, त्याच्यामध्ये लोक पैसे टाकतात.
हे बघा बघा इकडे बायकोने लावलंय तिलगुल बनवायला.
खूप गर्दी असते, पण आम्ही आता संध्याकाळी आलो ना जत्रेत, ते गर्दी कमी झाले.
ते हात सोडते काय?
तिथे फार हे बघा, त्याच्याने चालवतात ते गोल गोल फिरवतात. तरी घेऊन आम्ही आता फालुदा खातो.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, हॅप्पी मकर संक्रांती सर्वांना. आज मकर संक्रांत, तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. आज बायकोने सकाळीच लावले तिलगुल बनवायला. बघा त्यांनी हे केलं पण लावलेलं आहे, वाला लावलंय. बघा इकडे बायको बसले तिलगुल करायला, तिला मदत करू आपण पण थोडी. आणि इकडे कार्यक्रम बघते. मित्रांनो आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या इकडे जत्रा पण आहे शातिवलीची, गरम पाण्याचे कुंडे आहेत ना तिकडे जत्रा पण, जत्रा पण आहे आज तिकडे पण. आज म्हणजे इकडचे सगळेच लोक जातील जत्रेमध्ये. तर आज जत्रेत गेलोच तर मग जत्रेतला पण व्हिडिओ दाखवणार तुम्हाला मी. बायकोला मदत करतो तिलगुल वालायला. पटापट वाजतोय लाडू, लाडू. बरोबर उडवा, तुम्हाला नाही उडवताय, त्याला वारा पण पाहिजे रे, वारा नाही विला. अरे अरे गेला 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 वरती गेला.
स्वतःशीच पप्पा घाल, स्वतःशीच घाल सारखी उडाली ती.
एवढं ते पण त्या वारा पाहिजे त्याला. चला मित्रांनो चाललोय आम्ही सातिवलीच्या जत्रेत, जरा पोरीला फिरून आणतो, रडा लागलेली. आमचं जायचं भेट नव्हता, पण जातो तिच्यासाठी. चला हा तुम्हाला जत्रा पण दाखवतो त्या निमित्ताने गरम पाण्याच्या कुंडावर. तर मित्रांनो मग आम्ही पोचलो आम्ही जत्रेत. इकडे आहेत बांधारा आणि जत्रा इकडे बघा. आई इकडे पुढे, आईला सुद्धा चालतो इकडे. आ चला हे बांधाला बांधाला जाऊ.
ही जत्रा ना मुंबई अहमदाबाद हायवे आहे ना, त्याच्या लगतच आहे. इथे जिथे कुंड आहेत ना गरम पाण्याची, तिथे शिव मंदिर आहे, तिथे मकर संक्रांत भरले. तर ह्या रस्त्याला ना जाम गर्दी असते, पण आम्ही आता संध्याकाळी आलो ना जत्रेत, ते गर्दी कमी झाले.
हात सोडते काय?
इथे फार
इकडे गरम पाण्याचे कुंड आहेत.
इथे मंदिर वाहण्यासाठी इथे ओटीचे सामान वगैरे भेटतं इकडे बघा, सगळे फुलं वगैरे आहेत. आणि हे बघा गरम पाण्याचे कुंड, हे इथूनच मित्रांनो ते झरे निघतात.
हे बघा,
हे मेन कुंड आहे, इथूनच तिकडे आजूबाजूला जे कुंड आहेत ना तिथून तिथे पाणी जातं.
इथे शिव मंदिर आहे.
हे एकदम हॉट, याच्यामध्ये लोक पैसे टाकतात. इथे देवाचे स्थान आहे ना, तर आतमध्ये पैसे टाकतात श्रद्धा म्हणून. यामध्ये एक बघा एक छोटंसं कुंड आहे ना, हे याच्यामध्ये थंड पाणी नाही, साईडला सर्व गरम पाणी, म्हणजे एक चमत्कारच आहे तो. आणि इकडे शिव मंदिर आहे, इकडे हे आजूबाजूला जे मंदिर आहेत.
हे बघा इकडे गरम पाण्याचे कुंड, आंघोलीचे कुंड आहे. बघा हे आंघोलीचे पण घाण पाणी झालंय. आज सगळ्याचे पण आंघोळ करत असतील. बघा हे आंघोळ करायचे कुंड आहेत. आणि समोर दिसताना हे शिव मंदिर आहे. इकडे सर्व पाळणे आहेत.
छोट्या मुलांची झुकझुक गाडी बघा, ह्याच्यामध्ये पोरांनी जाम मजा येते.
जा ना जा, चढ चढ, काय रडत असते? ए ते पडल पडल, ते अटकलंय ते वाटतं. आलो इकडे आता मंदिराजवळ आलो इकडे. बघा इकडे पाळणा वगैरे तिकडे आहे. इकडे लावले पोरीला वगैरे मिक्की माऊस मध्ये फिरवायला.
हे बघा मित्रांनो, हे बघा किती मेहनतीचं काम आहे. हे लाईट वगैरे नाही चालत. हे दोघं पोरं आहेत बघा, ते ढकलतात पायाने. हे बघा त्याच्याने चालवतात ते, गोल गोल फिरवतात. म्हणजे जाम मेहनत लागते, जाम थकत असेल.
जे कोणता घेते?
कोणता पाहिजे का?
बघा, अजून दुसरा कोणता येते बघा मित्रांनो, साप साप.
हे प्लॅस्टिकचे साप आहेत, एकदम लवचिक, जसं काय असली वाटतात.
अजून दुसरा फोन घेतला का? हा आहे ना, हो ना. फोन घेतला का? फोन घेतला?
ते बाबा बघताय
बघ गाड्या बघ. घेतलास?
इकडे आता या भागामध्ये इकडे सर्व मिठाईचे दुकान आहेत, पूर्ण मिठाई कंदी पेढा वगैरे बघा लावले आहेत. ते पुढे पण दुकान ते मिठाईचेच आहेत.
चल चल. <laughs> हे कंदी पेढे. <laughs> हे रडका बघ ना कसा बघत. <laughs> ए हे मंदिर कसं आहे? हनुमानाचं मंदिर. एवढी गर्दी आहे ना, जाम गर्दी. शूटिंग पण घेता नाही. हा चल पुढं. थांब ना, थांब थांब, मम्मीच तिकडे ताट घ्यायला लागले. ए घेतलास का नाही? हा बघा, आता आम्ही आलो तर आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम खातो.
इथंच राहा ना, आईस्क्रीम खा, मी तिकडे हिंडून येतो.
कसा बनवतात बघू ना त्याला.
ते ना त्याला ना
ना तुझे किती ऑर्डर किती आहेत बघ, बघ ही बघ, ही किती आहेत ना, ही आईस्क्रीम किती आहेत?
दोन आहे माझी, दोन दोन
अं, दोन का? ही बघ, आपण या पण आईस्क्रीम आहे बघ. घे हातात घे, हातात घे, हातात घे, हातात घे, हातात घे,
या या असं दाबलास ना तर काय डायरेक्ट.
हातात घे.
पोरांना आईस्क्रीम दिली घेऊन ना, आम्ही आता फालुदा खातोय. बघा फालुदा कसा बनवतात.
ते बघ ना तिकडं बिट्टू ना ती खात्यात ते बघ.
चला, आम्ही आता मिठाई घेतोय आणि जातोय घरी. किती अर्धा किलो का? आपले कोणते घेतेस? तुला ती दुसरी घ्यायचं ना?
मित्रांनो, आम्ही घरी पोचलो. आम्हाला जाम अंधार पडला तिकडून यायला, जाम जामच अंधार पडला. आत्ता पोचलो आम्ही, आंघोळ वगैरे केली, जेवलो आणि आता झोपायची तयारी आम्ही चल आमची चालले. मित्रांनो, जत्रेतला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि जरा सपोर्ट करा. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.